मिरजेत नाताळानिमित्त शहरातील विविध चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा, ख्रिस्त जन्म संदेशासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. मिरज ख्रिश्चन चर्चमध्ये राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी ख्रिश्चन बांधवांना नाताळाच्या शुभेच्छा दिल्या. मिरजेत नाताळ उत्साहात साजरा करण्यात आला. नाताळच्या पूर्वसंध्येला उपासना झाली. नाताळनिमित्त Miraj Christian church, KDC CNI church, Rosary church, Alphonsa church, Saint Peter Telugu church यासह शहरातील विविध चर्चमध्ये ख्रिस्ती धर्मगुरूंच्या उपस्थितीत उपासना, विशेष प्रार्थना, ख्रिस्त जन्माचा संदेश यासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. नाताळनिमित्त मिरजेतील 130 वर्षे जुन्या मंगळवार पेठ मिरज ख्रिश्चन चर्चमध्ये ख्रिस्त जन्म उपासना आणि नाताळनिमित्त रेव्हरंड श्रीनिवास चोपडे यांनी ख्रिस्त जन्माचा आणि शांतीचा संदेश दिला. तर मिरज सिव्हिल हॉस्पिटल जवळील KDC CNI चर्चमध्ये रेव्हरंड विशाल मोरे, रेव्हरंड रिबिका मोरे यांनी ख्रिस्त जन्माचा आणि शांतीचा संदेश दिला. इस्रायल नगर, कमान वेस, वॉनलेसवाडी, बेथमहेम नगर परिसरामध्ये रोषणाई आणि क्रिसमस ट्री सजवण्यात आले होते. या ठिकाणी मोठ्या उत्साहात नाताळ सण साजरा करण्यात आला. जनसुराज्य शक्ती युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम, वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेश उपाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष इंद्रजित घाटे, माजी नगरसेवक महमद मणेर, माजी नगरसेवक संदीप आवटी, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, सचिन जाधव, सिद्धार्थ जाधव, प्रमोद इनामदार, सागर वनखंडे, संदीप वनमाने, सनी दुर्वे यांच्यासह राजकीय सामाजिक कार्यकर्ते नाताळच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. पंढरपूर रोडवरील चर्चमध्ये नाताळ निमित्ताने प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले होते. नाताळ निमित्त ख्रिश्चन बांधवांनी एकमेकांना दिल्या शुभेच्छा. नाताळ आणि नववर्षानिमित्त दिनांक 31 पर्यंत खेळ आणि शर्यती, ख्रिस्त जन्म नाटिका, स्तुती आराधना, संगीत संध्या, वॉच नाईट असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
सर्वांना ख्रिस्त प्रीतीत सलाम. सर्वप्रथम आपणा सर्वांना हा नाताळ, येणार नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं, शांतीचं, सौख्याचं, लाभाचं, प्रेमाचं, प्रीतीचं, आशीर्वादाचं, दीर्घायुपणाचं जावं हीच आम्ही प्रभूचरणी प्रार्थना आणि ह्या शुभेच्छा Miraj Christian church SSD 1 KDC CNIच्या वतीनं देत आहोत. ज्याप्रमाणे बायबल सांगतं, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. निश्चित अर्थानं मानवाला पापाच्या दासत्वातून बाहेर काढण्यासाठी, नवीन तारणाचा, उद्धाराचा मार्ग विदित करण्यासाठी जे सत्य या जगामध्ये 2023 वर्षापूर्वी देहधारण झालं, त्या प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता, त्या प्रभू येशू ख्रिस्ताचा येण्याचा सत्य उद्देश या नाताळच्या निमित्तानं आम्ही सर्व जगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रभू येशू ख्रिस्त हे सत्य मानवजातीच्या उद्धारासाठी आलं, ज्यानं प्रीतीचा, दयेचा, क्षमेचा, समेटाचा मार्ग संपूर्ण जगाला दिला. वाईटापासून माणसानं परावृत्त व्हावं आणि त्या जिवंत देवाकडे आपलं लक्ष केंद्रित करावं या दृष्टिकोनातून त्या प्रभू येशू ख्रिस्ताचं येणं या जगामध्ये झालं. तो उद्धाराचा मार्ग या नाताळच्या निमित्तानं आम्ही जगाला देत आहोत. पुन्हा एकदा या नाताळच्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. God bless you. धन्यवाद.
आज प्रार्थना.
या विशेष नाताळच्या उपासनेमध्ये आम्ही समस्त ख्रिस्ती मंडळीसाठी प्रार्थना केली, आमच्या देशासाठी प्रार्थना केली, देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती, सर्व मंत्रिमंडळ आणि देशामध्ये सध्या निर्माण होत चाललेली प्रतिकूल परिस्थिती, जे कोरोनाचे प्रादुर्भाव पुन्हा वाढण्याचे संकेत दिसत आहेत, तर त्यासाठी विशेष प्रार्थना केली. दीनदुबळे, दुःखी, कष्टी, अनाथ, विधवा, अपंग, शेतकरी या सर्वांसाठी आज या देशासाठी विशेष करून पोलीस प्रशासकीय व्यवस्था, वैद्यकीय व्यवस्था या प्रशासनासाठी विशेषतः आमच्या मध्यस्थीच्या प्रार्थनेमध्ये प्रार्थना केली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ आणि सर्व सामाजिक सेवा कार्य करणारे सेवकगण, त्या सर्वांसाठी आज या उपासनेमध्ये विशेष मध्यस्थी आणि प्रार्थना करण्यात आली.